नमस्कार मित्रांनो, खानदेशी फार्मर या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मी आकाश. मित्रांनो, विजूभाऊ वेळे यांची नवीन काठेवाडी शेळींची गाडी येणार आहे. ही गाडी बुधवारी तीन तारखेला म्हणजे तीन सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी परवाच्या दिवशी गाडी बुधवारी येणार आहे. मित्रांनो, व्हिडिओ मी अगोदर अपलोड केला होता, पण काही व्हिडिओ काही प्रॉब्लेम असताना अपलोड झाले नाहीत, त्या त्याला प्रॉब्लेम आला म्हणून पुन्हा व्हिडिओ तो डिलीट केलेला आहे आणि नंतर पुन्हा आता व्हिडिओ हा अपलोड केलेला आहे. म्हणजे तेव्हा जो व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचला होता जवळपास फक्त चार मिनिटाचा होता. आता तुम्हाला मित्रांनो जवळपास सहा साडेसहा मिनिटापर्यंत व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत दाखवतोय. तर ही जी मेन क्वालिटी मित्रांनो, ही क्वालिटीचे व्हिडिओ डाउनलोड झालेले नव्हते म्हणून ते अपलोडला देखील प्रॉब्लेम आले. तुम्हाला ही क्वालिटी तुमच्यापासून मिस झालेली होती बघण्यासाठी. तर मित्रांनो, क्वालिटी वगैरे एक नंबर खरेदी केलेली आहे म्हणून तो व्हिडिओ मला डिलीट करून पुन्हा एकदा जे व्हिडिओ राहिले होते तीन व्हिडिओ ते पुन्हा मला अपलोड करावे लागले. तेच व्हिडिओ तुम्हाला हे बघायला भेटत आहे. तर क्वालिटी वगैरे तुम्ही बघू शकता मित्रांनो, एक नंबर क्वालिटीमध्ये तुम्हाला काठेवाडी शेळ्या ह्या विजूभाऊ वेळे यांच्याकडे घ्यायला भेटणार आहेत. मित्रांनो, कालच्या दिवशी मी विजूभाऊ वेळे यांची जी काठेवाडी शेळ्यांची गाडी आली त्या गाडीतील तुम्हाला तीस शेळ्या विकल्यानंतर देखील जे खालच्या पन्नास शेळ्या दाखवल्या मित्रांनो, खालच्या तुम्हाला जाणार नाही, पण तीस शेळ्या विकल्यानंतर देखील जे पन्नास शेळ्या दाखवल्या त्या देखील एवढ्या टॉप क्वालिटीच्या होत्या. तुमच्या एवढ्या कमेंट आल्या की आकाश भाऊ ही क्वालिटीची किंमत काय असेल किंवा त्या व्हिडिओला खूप चांगला प्रतिसाद तुमचा भेटलेला आहे कालच्या व्हिडिओला. पण मित्रांनो, ते शेळ्या सगळ्या आज विकल्या गेलेल्या आहेत. पण पुन्हा तुम्हाला तशी क्वालिटी घ्यायची असेल तर मित्रांनो, विजूभाऊ वेळे यांची नवीन काठेवाडी शेळींची गाडी तुमच्यासाठी पुन्हा एकदा त्याच क्वालिटीमध्ये त्याच पॉवरमध्ये शेळ्या तुमच्यापर्यंत पोहोचवतोय. तुम्ही बघू शकता टोटल एकाहत्तर काठेवाडी शेळींचं माप आहे. एकाहत्तरपैकी मित्रांनो पूर्णचे पूर्ण शेळी गाभणं तुम्हाला घ्यायला भेटणार आहेत. म्हणून लवकरात लवकर संपर्क साधा. चांगल्या क्वालिटीच्या टॉप क्वालिटीच्या उंच पूर्ण डबल हड्डी शेळ्या घेण्यासाठी, काठेवाडीमध्ये शेळ्या घेण्यासाठी तुम्हाला मोबाईल नंबर दिलेला आहे. विजूभाऊ वेळे व संदीपभाऊ वेळे यांचा मला मोबाईल नंबर दिलेला आहे, यांच्याशी आत्ताच संपर्क साधा. क्वालिटी वगैरे तुम्ही बघू शकतात मित्रांनो. व्हिडिओ मी अगोदर अपलोड केला, पण जे मेन व्हिडिओ होते तेच सुटले होते, त्याच्यामुळे व्हिडिओ डिलीट करून मला पुन्हा एकदा अपलोड करावा लागला तो व्हिडिओ. तुम्ही बघू शकता शिंगडी वगैरे बघा, शेळींची चेहरापट्टी बघा, कवळ्या शिंगडीमध्ये तुम्हाला मोठं माप तुम्हाला बघायला भेटणार आहे. अजून पूर्ण शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, शेवटपर्यंत तुम्हाला क्वालिटी वगैरे एक नंबर बघायला भेटणार आहे. म्हणून लवकरात लवकर संपर्क साधा. काठेवाडी शेळ्या घेण्यासाठी एक नंबर क्वालिटी शेळ्या तुम्हाला घ्यायला भेटणार आहेत चाळीसगावमध्ये. मित्रांनो, चाळीसगाव नेहमी सांगतो मी, काठेवाडी शेळीचा समुद्र आहे. तुम्ही कुठूनही केव्हाही आले तुम्हाला एनी टाईम शेळ्या भेटण्याचं ठिकाण म्हणजे चाळीसगाव आहे. चाळीसगावमध्ये तुम्हाला एनी टाईम टॉप क्वालिटीमध्ये काठेवाडी शेळ्या भेटतील. त्याच्यातलं त्याच्यात तुम्हाला विजूभाऊ वेळे यांच्याकडे देखील बारा महिने तुम्हाला काठेवाडी शेळ्या ह्या उपलब्ध हो होतील. तुम्ही कधीही जर चाळीसगावमध्ये आले, तुमचे कोणी मित्र वगैरे आले, जर त्यांना शेळ्या भेटत नसतील तर हे नंबर तुम्ही सेव्ह करून ठेवा. कधीही एनी टाईम आले तुम्हाला मित्रांनो काठेवाडी शेळ्या टॉप क्वालिटीमध्ये या घागरी तुम्हाला घ्यायला भेटतील. बघा एकदम मित्रांनो दुधाच्या मोटरी जे तुम्हाला दाखवतोय ही क्वालिटी तुमच्या बऱ्याच कमेंट झाल्या कालच्या व्हिडिओला की ही क्वालिटी पाहिजे आम्हाला. तर मित्रांनो दोन दिवस अगोदरच तुम्हाला हा व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत पोहोचवतोय, ही क्वालिटी तुमच्यापर्यंत मी पोहोचवतोय दोन दिवस अगोदर. म्हणून क्वालिटी घेण्यासाठी आता हा ही जी संधी ही संधी तुम्ही मिस करू नका. ही संधीचा तुम्ही सोनं शंभर टक्के करा, तुम्हाला ही क्वालिटी घ्यायला भेटणार आहे. तुम्ही बघू शकतात एकच नंबर मित्रांनो तोली शेळ्या तुम्हाला घ्यायला भेटणार आहेत. मित्रांनो हे जे सीझन आहे या सीझनमध्ये तुम्हाला महिन्याच्या आत येणाऱ्या शेळ्या तुम्हाला मित्रांनो घ्यायला भेटणार आहे. आणि नवरात्रानंतर जर तुम्ही बघायला गेले तर नवरात्रानंतर मित्रांनो तुम्हाला जनलेल्या शेळ्या तुम्हाला भरपूर घ्यायला भेटतील. त्याच्यामुळे गाभणी शेळ्या घ्यायच्या असेल तर लवकरात लवकर, एवढा महिना दीड महिना आहे, लवकरात लवकर संपर्क साधा. तुम्हाला गाभणी शेळ्या, तोली शेळ्या, एक नंबर क्वालिटीच्या शेळ्या तुम्हाला घ्यायला भेटणार आहेत. म्हणून लवकरात लवकर तुम्ही संपर्क साधा. मोबाईल नंबर दिलेला आहे मित्रांनो. सहा मिनटं सतरा सेकंदाचा तुम्हाला व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत पोहोचवतोय. ही क्वालिटी तुमच्यापर्यंत पोहोचवतोय. तुमचे मित्र वगैरे असतील त्यांना ही क्वालिटी दाखवा. मित्रांनो, ही क्वालिटी चाळीसगावमध्ये विजूभाऊ वेळे यांच्याकडे येते असं देखील त्यांना सांगा. हा व्हिडिओ त्यांच्यापर्यंत पोहोचवा. म्हणजे मित्रांनो, ज्याला कोणाला टॉप क्वालिटीच्या शेळ्या घ्यायच्या असतील तर त्यांनी लगेच संपर्क साधावा. मित्रांनो, ही जी क्वालिटी ही क्वालिटी तुम्हाला कुठल्याही बाजारात घ्यायला भेटणार नाही. ही क्वालिटी फक्त तुम्हाला चाळीसगावमध्ये घरीच घ्यायला भेटेल. ज्यावेळेस गाडी उतरते, गाडी उतरता उतरता तुम्हाला ही क्वालिटी घ्यायला भेटणार आहे. टॉपची क्वालिटी ही घरीच विकली जाते मित्रांनो. बाजारामध्ये तुम्हाला सगळा बारा तेरा माल घ्यायला भेटतो. हे बघा, इथं घरी मित्रांनो तुम्हाला कुठल्याही प्रकारे गुळाचं पाणी पाजलेलं नसतं किंवा कुठल्याही प्रकारे काहीही कलाकारी केलेली नसते. दोन दिवसाच्या उपाशी शेळ्या तुम्हाला जागेवरती त्याच उपाशी पोझिशनमध्ये मित्रांनो घ्यायला भेटत असतात. बाजारामध्ये मित्रांनो गुळाचं पाणी पाजून शेळ्या तुम्हाला भारी दिसतात. त्याच्यापेक्षा म्हणून तुम्हाला जर शेळ्या घ्यायच्या असतील, जे लोक बाजाराचा नाद करत असतात त्यांच्या मागे लागू नका. बाजारात जाण्याऐवजी तुम्ही डायरेक्ट घरी या. घरी तुम्हाला या शेळ्या घ्यायला भेटतील, चांगल्या क्वालिटीच्या शेळ्या तुम्हाला घ्यायला भेटतील. तर मित्रांनो, ही क्वालिटी घेण्यासाठी तुम्हाला घरीच यावं लागेल, कारण की चांगली क्वालिटी ही नेहमी घरी विकली जाते आणि लगेच विकली जाते. तुम्हाला जो काल मी व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवलो का पन्नास शेळींचा, मित्रांनो त्याच्यातल्या ज्या तुम्ही टॉपच्या शेळ्या सगळ्या पाहिल्या का, टोटली शेळ्या विकल्या गेलेल्या आहेत. आता ही परत पुन्हा गाडी त्यांची लगेच बुधवारी येते. काल पण आपण त्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की बुधवारी त्यांची गाडी येते. जी व्हिडिओ तुमच्यापर्यंत दाखवले, क्वालिटी दाखवल्यानंतर मित्रांनो क्वालिटी लगेच विकली जाते. म्हणून आता पण तुमच्यासाठी सुवर्ण संधी आहे. दोन दिवस तुमच्यासाठी चान्स आहे. दोन दिवसामध्ये तुम्ही तुमच्या गाडीचं भाड्याचं जे असेल तुमचं पैशाचं मॅनेजमेंट करून घ्या आणि बुधवारी सकाळी सकाळीच तुम्ही चाळीसगावमध्ये उपस्थित राहा. मोबाईल नंबर दिलेला संदीप भाऊ वेळे, विजू भाऊ वेळे यांच्याशी संपर्क साधा. चाळीसगावमध्ये येण्याच्या अगोदर तुम्हाला ही क्वालिटी घ्यायला भेटणार आहे. क्वालिटी मित्रांनो एक नंबर आहे. क्वालिटीमध्ये नो कॉम्प्रोमाइज, एक नंबर क्वालिटी. पैशामध्ये दामामध्ये कमी जास्त होऊन जाईल पण क्वालिटीमध्ये कमी जास्त होणार नाही. क्वालिटी ही तुम्हाला टॉपचीच दिली जाईल मित्रांनो. शेळ्या या तुम्हाला पूर्ण दुधाच्या मोटरीच दिल्या जातील मित्रांनो. जणल्यानंतर मित्रांनो शेळीने दूधच काढले पाहिजे, बच्चेचे एक नंबर लावले पाहिजे, कारण की मित्रांनो शेळ्या टोटली डबल हड्डीच्या मोठ्या मापाच्या शेळ्या तुमच्यापर्यंत विजूभाऊ वेळे हे घेऊन येत आहे. हे बघा ही क्वालिटी मित्रांनो, ही क्वालिटी एक नंबर तुम्ही बघू शकता. टोटली जेवढ्याही तुम्हाला शेळ्या दाखवल्या सगळ्या शेळ्या टॉप वन क्वालिटीमध्ये तुम्हाला घ्यायला भेटणार आहेत. म्हणून लवकरात लवकर संपर्क साधा. क्वालिटी म्हटल्यावर चाळीसगाव, त्यातल्या त्यात विजूभाऊ वेळे, नाद करायचं नाही, नाद एकच नंबर काठेवाडी शेळींचा. ह्या बघा एकदम तोली शेळ्या, एक सारख्या सळपारंब्या तुम्ही बघू शकतात. या बघा इकडे पण तुमच्या लक्षात येईल. माप बघा एकदा कसं माप आहे मित्रांनो, शेळींचं माप पण बघा तुम्ही. म्हणून लवकरात लवकर संपर्क साधा. जर तुमचे कोणी मित्र शेळ्या घेत असतील तर त्यांना सांगा की ही गाडी एक नंबर टॉप क्वालिटी गाडी येते, म्हणून लवकरात लवकर तुम्ही या शेळ्या खरेदी करून जा. लांबच्या ग्राहकांसाठी सांगणं आहे मित्रांनो, तुमचं परत परत येणं जमणार नाही, त्याच्यामुळे तुम्ही शेळ्या एकच नंबर क्वालिटीचे घेऊन जा. मोबाईल नंबर दिलेला आहे, नक्की संपर्क साधा. धन्यवाद.